यानंतर मी सर्व वक्त्यांना विनंती करतो की वक्त जास्त असल्यामुळे जास्त जास्त लांबच बसू नका. 2 मिनिटांमध्ये फक्त आपला मनोगत व्यक्त करा. यानंतर जे आहे तर माझे मित्र वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव आणि माझे बंधू कडवा जगताप यांना विनंती करतो, त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, संतांना प्रथम त्रिवार अभिवादन. या ठिकाणी काळ्या कृषी कायद्याच्या विरोधात सिल्लोड तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बहुजन क्रांती सेना या संघटना आजच्या बंदमध्ये सामील झाल्या आहेत. आज मला सांगावंसं वाटतं, जेव्हापासून भारतामध्ये मनुवादी सरकार ची स्थापना झाली तेव्हापासून भारतीय संविधानामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने फेरबदल करत आहेत. या दोघर नोटबंदी, NRC, NPR, CAA आणि भारतामध्ये आणि जगात सर्वात मोठा महामारीचा कार्यकाळ असताना सप्टेंबर महिन्यामध्ये आंदोलन करताना त्यांच्यावर नळकांड्या आणि पाण्याचा मारा करून शहीद झाले.
समोर
अशा हुकुमशाही सरकारचा, मनुवादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत हा काळा विधेयक कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
यानंतर जे आहे तर आम आदमी पक्षाचे माझे मित्र ॲडव्होकेट उस्मान यांना मी विनंती करतो, त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी सर्वप्रथम मला अभिमान वाटतोय की देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये एक सहभाग घेण्याची जी एक ही होती ती कमी या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी भरून निघते. आपण बघतोय की या जुलमी आणि हुकुमशाही प्रशासनाने एक एक करून या देशाच्या एक संधतेवर घावा घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ते वेगवेगळ्या जाती धर्माच्या आड लोकांच्या स्वातंत्र्यावर गदा घालण्याचं काम असेल किंवा शेतकरी विरोधी कायदे पारित करून शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्यावर गदा घालण्याचं काम असेल. या ठिकाणी हे जे भाजपा धर्जनी जे सरकार आहे, हे सरकार म्हणजेच अलीबाबा आणि 302 40 चोरांचं म्हणजे 302 चोरांचं जे सरकार आहे, हे सरकार या ठिकाणी पूर्णतः देशामध्ये या ठिकाणी अपयशी झालेलं आहे. आपण बघितलं की मागील 12 दिवसापासून संबंध देशामध्ये जे देशभरातील शेतकरी आहेत, ज्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, एवढंच नाही तर महाराष्ट्र असेल, या महाराष्ट्रातील शेतकरी देखील देशाची राजधानी दिल्लीमध्ये या जुलमी राजवटीविरुद्ध आंदोलन करण्यासाठी जाऊन धडकत आहे. या ठिकाणी मला अभिमान वाटतो की दिल्लीचे मुख्यमंत्री, आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा माननीय अरविंदजी केजरीवाल साहेब यांनी या शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करून संबंध देशामध्ये या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. एवढंच नाही तर आंदोलनस्थळी आंदोलनकर्त्यांना त्यांचे जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची, पुन्हा एकदा आम्ही या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये या ठिकाणी सामील झालेलो आहे आणि भाजपा आणि RSS यापासून या देशाला मुक्ती जर करायची असेल, या अस्सल देशद्रोहापासून जर मुक्ती करायची असेल तर आम्हाला पुन्हा एकदा स्वातंत्र्याचा लढा या ठिकाणी लढावा लागेल. आणि म्हणून या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मी या ठिकाणी या केंद्र सरकारला इशारा देतो की केंद्राने जे जे शेतकरी विरोधी आणि देशाविरुद्ध जे कायदे आहेत हे सर्व कायदे तात्काळ विना अट विना चर्चा रद्द करून परत यावे, अन्यथा या शेतकऱ्याची नांदी लागलेल्या सरकारला या मातीमध्ये धूळ चारल्याशिवाय शेतकरी राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी मी देत आहोत. धन्यवाद.
यानंतर जे आहे तर माझा लहान भाऊ आणि ऑल इंडिया युथ फेडरेशनचा सिल्लोड शहर अध्यक्ष कॉम्रेड जाबीर पठाण हे थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त थोडक्यात.
आज यहाँ पर विराजमान हमारे भारतीय कम्युनिस्ट पक्ष के कॉमरेड सैयद अनीस, इस सिल्लोड नगरी के माजी नगर अध्यक्ष बनेगा पठान, हमारे एमआईएम के प्रभाकर पारदे और सभी नेतागण। दोस्तों, हमें मालूम है 8-10 दिन से जो है तो किसानों का जो है तो दिल्ली के अंदर में आंदोलन चल रहा है। इस आंदोलन का सपोर्ट करने के लिए हम यहाँ सभी पक्ष यहाँ जमे हैं। दोस्तों, हमने देखा कि इस देश का किसान, इस देश का शेतकरी, इस देश का कामगार आज कितना परेशान है। दोस्तों, मैं आपसे ये कहना चाहूँगा कि नरेंद्र मोदी ने जीएसटी कायदा लाया, रात के 12 बजे नोटबंदी की, इसके बाद में जो है तो इन्होंने अलग अलग तरीके के कायदे लाकर इस देश की जनता को, किसानों को, कामगारों को परेशान करने का काम किया। दोस्तों, मैं ये कहना चाहूँगा, अगर हमें हमारी आज़ादी चाहिए, हम आज़ाद तो है ही, मगर हमें जो है तो भूखमरी से आज़ादी होना चाहिए, बेरोजगारी से आज़ादी होना चाहिए, नरेंद्र मोदी से आज़ादी होना चाहिए। तो हमें सब मिलके इस नरेंद्र मोदी सरकार को इसके जगह बताना पड़ेगी। और दोस्तों, मैं ये कहना चाहूँगा, अगर हमने इस टाइम में शेतकरियों का, किसानों का जो है अगर साथ नहीं दिया तो हमारी आने वाली नस्लें कहेंगे कि जब किसान आंदोलन कर रहे थे तब आप क्या कर रहे थे। दोस्तों, मैं आपसे यही कहना चाहूँगा कि अगर इस सरकार ने ये शेतकरी विरोधी बिल वापस नहीं किया तो आने वाले समय के अंदर में भारतीय कम्युनिस्ट पक्ष और जितने भी देश की विविध संघटनाएं हैं वो जो है तो आने वाले समय में बहुत बड़ा संघर्ष करेगी, रास्ते पे उतरेंगे। इतना ही कहकर मेरी बात खत्म करता हूँ। लाल सलाम।
यानंतर ज्यानंतर माजी गट शिक्षण अधिकारी फाडके यांना मी विनंती करतो, त्यांनी थोडक्यात आपलं दोन शब्द मनोगत करावे.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि समस्त बहुजन बांधवांना प्रथम अभिवादन. या ठिकाणी भाजप वगळता सर्व पक्षांचे नेते मंडळी आहेत, त्या सर्वांची नावं घेऊ शकतो. भाजप वगळता ही सगळी राजकीय पक्षाची मंडळी या ठिकाणी एकत्र आलेली आहे. बऱ्याच वेळा एक वर्षापासून आपल्याला NRC, LPA वेगवेगळे कायदे आणि त्याची प्रक्रिया सध्या काटेकोरपणाने सरकारने परत आपल्याला या सरकारने भव्य स्वरूपात एकत्र येणं भविष्यात गरजेचं आहे. 70% जनता ही कृषीप्रधान असल्यामुळं जे काही वेगवेगळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात लावलेले आहे ते रद्द होण्यासाठी आज संपूर्ण दिल्ली शहराची म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी दिल्लीची नाकेबंदी करून टाकली आहे, जेणेकरून तिथं मध्ये जायला अजूनही प्रवेश नाही आणि मागण्या मान्य होत नाही. आणि हा भारतातला संपूर्ण हरियाणा पंजाबच नाही तर संपूर्ण भारतातून त्या ठिकाणी जे शेतकरी गेलेले आहे स्वतःच्या याने जेवण वगैरे करून कुठल्याही शासनाच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वतःच हे आंदोलन चालवत आहे. मी बहुजन क्रांती मोर्चा भारत
ए सलमान, ए इधर आ जाओ ना, ए फारूक इधर आना, गुड्डू.
मी बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड सामाजिकच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. गरजच नाही, कारण भाजप वगळता सर्व पक्षाचं हे आंदोलन चालू आहे, ते मोकळं होणार आहे.
यानंतर जे आहे प्रभाकर पारदे यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन प्रभाकर दादा पारदे यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं थोडक्यात.
या देशातल्या बहुजन समाजात जन्मास आलेल्या सर्व संत गुरु महापुरुषांना या आंदोलनाच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि देशभरात चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी विविध पक्ष संघटना, सामाजिक संघटना ज्या सहभागी झाल्या आहेत त्या सर्व नेत्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
बांधवांनो, हे आंदोलन नेमकं कशासाठी आपण आता समजून घेतलं पाहिजे. टीव्हीवर याची मोकळ्या मनानं चर्चा होताना आम्हाला दिसत नाही. या आंदोलनाची चर्चा टीव्हीवर जर पाहिली तर नक्षलवादी घुसले, आतंकवादी घुसले, खलिस्तानी घुसले, अशा प्रकारची आंदोलनाची चर्चा चालू आहे. आणि म्हणून हे आंदोलन चिरडण्याचं काम ज्या पद्धतीने या देशातला प्रिंट मीडिया करत आहे, त्याच पद्धतीने इथलं सरकार सुद्धा हे आंदोलन चिरडण्याचं काम करत आहे. आणि या आंदोलनामध्ये आम्हाला हे आंदोलन जर यशस्वी करायचं असेल तर आम्हाला आता एका ताकदीने या ठिकाणी लढलं पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, त्याला पाहून घेता का अगोदर? पाहून घ्या, पाहून घ्या, नंतर बोलतो. तुम्ही त्या कसायला करायला दिलेले आहे. परंतु आता सरकार शासनानं काय कायदा केला की जी सरकारी जमीन आहे तिच्या व्यतिरिक्त जी खाजगी जमीन आहे, मालकाची जमीन आहे, शेतकरी मोठ्या उद्योगपती सोबत करार करू शकतात. करार केल्यानंतर त्या शेतकऱ्याची जमीन मालकीची राहील, सातबारा त्याच्या नावावर राहील, परंतु तो मालक त्याच्या शेतकरीमध्ये शेतमजूर म्हणून कामाला आहे. म्हणजे करारानुसार याची शेती कंपनी ताब्यात घेईल, कंपनी त्या शेतामध्ये माल करेल, माल काढण्याचा माल करण्याचा सगळा अधिकार कंपनीला राहील आणि फक्त मजूर म्हणून शेतकरी त्या शेतीमध्ये कामाला राहील. आणि म्हणून या देशातल्या शेतीच्या मालकाला मजूर करणारा जो काही कायदा आहे त्या कायद्याच्या विरोधात शेतकऱ्याचा आंदोलन. तिसरा कायदा काय आहे? तिसरा कायदा असा आहे की भारतात पिकवलेला माल परदेशात विकायचा असेल तर आता शेतकऱ्याला मुभा दिलेली आहे. शेतकऱ्याला काय केलंय, त्याला सांगितलं की आता तुझा व्यापारी तुझा माल विकणार नाही, तू काय कर, तू स्वतः इंटरनेटवर तुझा कांदा किती चांगला हे टाक, कंपनी तुझा कांदा घेऊन जातील. हे ऐकायला चांगलं वाटतं, बोलायला चांगलं वाटतं बाबा, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हा श्रीलंका शेतकरी जेव्हा कांदा पिकवेल आणि त्याला कांदा जर अमेरिकेला विकायचा असेल तर तो कांदा कुठं न्यावा लागेल? एक तर केरळच्या त्या जहाजाच्या ठिकाणी किंवा मुंबईला किंवा गुजरातला, तिथून जहाज बाहेर जातात, तिथून विमानं बाहेर जातात, अशा ठिकाणी हा न्यावा लागेल. म्हणजे श्रीलंकेतून कांदा जर मुंबईला न्यायचा असेल तर त्याला एक तर व्यापाऱ्याला तिथं विकावं लागणार आहे, स्वतः तर काही घेऊन जाणार नाही. पर्यायानं हा कायदा सुद्धा या देशातल्या धनवानांच्या लोकांच्या हिताचा आहे. आणि म्हणून हे तिन्हीच्या तिन्ही कायदे या शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात असल्यामुळे तुम्ही आम्ही आज या ठिकाणी त्या कायद्याच्या विरोधात आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. जो आमचा शेतकरी बांधव रोडवर थांबलेला आहे, 12 दिवसापासून तो रोडवर उपाशी त्या ठिकाणी थंडी ऊन वाऱ्यामध्ये त्या ठिकाणी पुरत आहे. सरकारने रस्ते खोदून काढले, सरकारने बॅरिकेड लावल्या, सरकारने पाण्याचे फवारे त्यांच्यावर मारले. या देशाच्या पालनकर्त्याला, या देशाच्या अन्नदात्याला त्याच्यासोबत जर अशा प्रकारची वागणूक हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करत असेल तर अशा प्रकारचं सरकार तुम्ही आणि आम्ही आता उपटून फेकलं पाहिजे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आजचं आंदोलन. आणि म्हणून बांधवांनो, आम्ही लक्षात घ्या, जे सत्ताधारी आहेत तेच विरोधी बाकावर आहेत आणि जे विरोधी बाकावर तेच लोक सत्ताधारी आहेत. हे जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आता तुम्ही आम्ही ओळखलं पाहिजे. या देशातले लोक या देशातल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि आता रणशिंग फुंकलं पाहिजे, तरच त्यांचा शेतकरी वाचू शकतो. आणि शेतकरी वाचला तर देश वाचेल, देश वाचला तर तुम्ही आम्ही वाचतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि माझ्या ऑल इंडिया मजलिस पक्षाच्या वतीनं या आंदोलनाला आमचे राष्ट्रीय नेते असदुद्दीन ओवैसी साहेब, खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी संपूर्ण याला पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण देशभर आमचे कार्यकर्ते आजच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. म्हणून या ठिकाणी माझा पाठिंबा जाहीर करतो आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे एवढी विनंती करतो. एवढंच बोलतो आणि थांबतो.
यानंतर सिल्लोड सोयगाव काँग्रेस पक्षाचे नेते केसरजी आझाद यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपला मनोगत व्यक्त करावा.
आजच्या आंदोलनाचे प्रमुख सर्वपक्षीय आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारे हे आंदोलन आहे. विरोधी पक्षांनी केलेले आणि बीजेपी पक्ष विरुद्ध आम्ही हे आंदोलन करत आहोत. सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी या शेतकरी आंदोलनास पाठिंबा देण्याचे ठरविले असल्याने मी काँग्रेस पक्षातर्फे या आंदोलनास पाठिंबा देतो आणि माझी रजा घेतो.
दादा, यानंतर ज्या तर बहुजन वंचित आघाडीचे नेते अशोक दादा सुलोडकर यांना मी सांगतो त्यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
यही बोलो, यही कर रहे
माहित आहे?
बोर्ड है क्या?
भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवाला सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आज आपल्या सिल्लोडच्या वतीने भारत बंदमध्ये आपण सर्व संघटनांनी इथे शेतकऱ्याच्या आंदोलनाला जो पाठिंबा देऊन आपण बंद पाळला, यामुळे
मला असं म्हणायचं आहे की ह्या देशाचा कणा असलेला शेतकरी आणि त्या शेतकरी देशाचा कणा असलेला शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या विरोधात ह्या केंद्र सरकारनं जे शेतकरी विरोधी कायदा केला, सर्वप्रथम त्या कायद्याचा मी निषेध करतो आणि शेतकऱ्याच्या हितासाठी या सरकारने त्वरित पावलं उचलावी म्हणून आम्ही हा बंद जो पाळला याच्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही या बंदमध्ये सामील झालो आणि या सरकारचा निषेध करून मी इथेच थांबतो.
यानंतर जे आता बहुजन वंचित आघाडीचे शारीरिक शेट्टी थोडक्यात थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संपूर्ण भारतभर जे शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जन आंदोलन उभारण्यात आलं, या आंदोलनाला वंचित आघाडीचे सर्वेसर्वा सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो पाठिंबा दर्शविला, त्या अनुषंगाने आम्ही तालुका पातळीवर देखील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालो.
यानंतर सिल्लोड नगरीचे माजी नगराध्यक्ष कनेका पठाण यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावा.
भारतीय सर्व भारतातील महामानवांना, संतांना या ठिकाणी मी तर या ठिकाणी अभिवादन, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो. आणि मित्रो, आम्ही या ठिकाणी सर्व पक्षीय ते दिल्ली येथे जे भारतात देशाची जे तर या ठिकाणी राजधानी आहे, त्या राजधानीमध्ये गेल्या 12 दिवसापासून शेतकऱ्याचं जे तर या ठिकाणी 3 कायदे जे माझ्या अगोदर जे तर अनेक वक्त्यांनी त्याचं जे तर या ठिकाणी खुलासा केलेला आहे. त्या कायद्यामुळे जे तर भारतीय शेतकऱ्यावर काय परिणाम होणार आहे, त्यांच्या कुटुंबावर काय परिणाम होणार आहे, त्यांच्या कुटुंबावर परिणाम झाला म्हणजे आपल्यावर काय परिणाम होणार आहे, याची जे तर सर्व जे तर जाणकारी, सर्व विश्लेषण जे तर या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मित्र, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे का आज गेल्या 12 दिवसापासून जे तर याच वेळेत याच महिन्यामध्ये गेल्या वर्षी जे तर शाहीन बागचं आंदोलन NRC, CAA आणि NPRच्या विरोधामध्ये
दिल्ली येथे जे तर त्या ठिकाणी चालू होतं आणि त्या ठिकाणाहून जे तर ते आंदोलन पूर्ण जे तर जगामध्ये ते आंदोलन जे तर प्रसिद्ध झालं आणि त्या त्यांनी जे तर जगानं दखल घेतली. त्याच्यानंतर जे तर आजचं हे 12 दिवसापासून सुरू असलेलं शेतकऱ्याचं जे तर आंदोलन आहे, धान्य पिकवणाऱ्या माणसाचं जे तर आंदोलन आहे, काळ्या मातीत जे आपला घाम गाळणारा जो शेतकरी आहे त्याचं जे तर हे आंदोलन आहे. काळ्या मातीतून जे तर धान्य उगवणारा आणि प्रत्येकाच्या घशामध्ये घालणारच हे आंदोलन आहे. आपलं जे तर रक्ताचं घाम गाळणारा, पुऱ्या जगाला जे तर पोचणाऱ्या जे तर शेतकऱ्याचं जे तर हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन जे तर इथं लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे तर लोकशाही या ठिकाणी आहे, भारतीय संविधान आहे, तुमचं आणि आमचं राज्य आहे, इथं लोकांचं राज्य आहे. लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, तुमचं आणि आमचं राज्य, शेतकऱ्याचं राज्य, कष्टकऱ्याचं राज्य, कामगाराचं राज्य, इथल्या सर्वसामान्य लोकांचा हा राज्य आहे. आम्ही या देशाचे मालक आहोत, इथला कास्तकार या देशाचा मालक आहे. परंतु या हुकमी सरकारनं माझ्या अगोदर एका वक्त्यानं सांगितलं का विरोधकाची भूमिका जी आहे तर त्यांचीच आहे, सत्ताधाऱ्याची जी आहे तर भूमिका त्यांचीच आहे. परंतु या देशाच्या लोकशाहीमध्ये, राजकारणामध्ये जेव्हापासून 1952 ला पहिली निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या नंतर त्यावेळेस तर पहिल्या वेळेस तर या देशामध्ये एकसूत्री सरकार आलेलं आहे. विरोधी बाकावर बसणारं सरकार त्या ठिकाणी नाही आहे. त्या ठिकाणी विरोधी कमजोर आहे, विरोधाची भाषा बोलणारा कमजोर आहे, यांना विरोध करणारा जे तर त्या ठिकाणी कमजोर आहे. आणि याचाच गैरफायदा या ठिकाणी जे तर तुम्ही जेवढे खासदार निवडून दिलेले आहेत, जेवढे खासदाराला अजिबात काही माहित नाही, एक मुरमुराचा पोता या ठिकाणी जे तर एक निर्णय घेतो आणि दुसरं जे तर एक निर्णय घेतो. दोन माणसं जे आहे तर पूर्ण देशामध्ये जे तर जे मनात येईल जे तर निर्णय घेण्याचं काम या ठिकाणी जे तर या ठिकाणी करत आहे.
आज विरोधी पक्ष बलाढ्य नाही आणि मला बाबासाहेबांची आठवण येऊ लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी हे भारताचं संविधान या ठिकाणी या देशाला देऊ लागलो, परंतु याच्यामध्ये विरोधाची काही भूमिका ही कणखर राहिली पाहिजे. विरोधक हा जागा राहिला पाहिजे, त्यांनी जे तर डोळ्यात तेल टाकून जे तर बसलं पाहिजे आणि सत्ताधाऱ्याच्या कामगावरती त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. त्याची जे तर नजर एकदम त्याच्यावरती पाहिजे का हा काय करू राहिला, काय नाही करू राहिला. परंतु दुःखाची बाब आहे का या ठिकाणच्या तुमच्या आमच्या साऱ्या लोकांनी बाबासाहेबांनी दिलेल्या मताला महत्व दिलं नाही. आपलं मत जे तर विकण्याचं काम केलं, आपल्या मताला जे तर एक माती मोल केलं आणि म्हणून या देशामध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच या देशामध्ये जे तर बिना विरोधी पक्षाचं जे तर या ठिकाणी जे तर सत्ता चालू आहे. म्हणून मोदी आणि शहा जे मनात वाटेल मनात येईल, हम करे सो कायदा, तुम्ही आम्हाला निवडून दिलं, आम्ही या देशाचे मालक झालो, आता आम्ही जे करू ते तुम्हाला मान्य करावं लागेल. आम्ही आता देशाचे मालक आहोत. परंतु मोदी आणि शहाला माझं आव्हान आहे, या देशामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोकांचं जे तर राज्य आहे, इथल्या जे तर कामगाराचं राज्य आहे, या देशाचे आम्ही मालक आहोत. आमचं जर डोकं फिरलं तर तुम्हाला एका एका मिनिटामध्ये ते दिल्लीवरून गल्लीत येत आणून टाकू. एवढी ताकद जे तर आमच्याकडे आहे. परंतु मित्र, दुःखाची बाब आहे, हा शेतकरी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये बसलेला आहे आणि इथला शेतकरी दारू पिऊन घरी झोपलेला आहे. महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्र सुद्धा शेती प्रधान देश आहे, शेतीमध्ये शेतीमध्ये राबणार आहे. त्या शेतकऱ्याला कायदा कळाला, परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अजून कायदा कळालेला नाही. याचं दुःख.